छावा मराठा संघटनेने नाशिक लोकसभेसाठी व शिर्डी लोकसभेसाठी आपले उमेदवार देणार असे छावा आदिवासी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न झोंबाडे यांनी सांगितले. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी मतदारसंघातील उमेदवार अशोक वाघचौरे, गाव जोर्वे, तालुका संगमनेर यांनी आज छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांची नाशिक येथील शासकीय विश्रामगृह येथे भेट घेतली आहे. यावेळी कांदळकचे सरपंच शांताराम जाधव, मिलिंद गायकवाड, रावसाहेब वरपे, प्रमोद इंगळे, छावा आदिवासी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न भाऊ झोंबाड, अतुल पांगारकर तसेच छावामधील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
नाशिक लोकसभेसाठी उमेदवार व शिर्डी मतदारसंघामध्ये छावा संघटनेकडे आम्ही उमेदवार देणार आहोत. नाशिक लोकसभा व दिंडोरी लोकसभा व नगर या ठिकाणी आम्ही बऱ्यापैकी उमेदवार आम्ही देणार आहे. आमच्या ज्या पूर्वीत मागण्या आहे काय त्या लोकांच्या पूर्ण झालेल्या नाही, त्यासाठी आम्ही लोकसभेसाठी आम्ही उमेदवार देणार आहोत. नाशिक दिंडोरीमधून आम्ही महिला उमेदवार देणार आहोत व नाशिकमधून उमेदवार देणार आहोत. छावा संघटनेकडून नाशिक लोकसभा व दिंडोरी लोकसभा उमेदवार देणार आहोत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.